नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक देवी देवतांच्या, स्वामींच्या सेवा करत असतो. आपले कुटुंब सुखी राहावे, आपले आरोग्य चांगले राहावे, आपली प्रगती व्हावी, आपले काम पूर्णत्वास जावे, अशा अनेक गोष्टींसाठी आपण सेवा उपासना करत असतो. सेवा करताना आपण अनेकदा अनाहूतपणे दुसऱ्यांना सांगत बसतो, कौतुक वाटावे म्हणून गाजावाजा करतो, पण खरे तर सेवा ही गुप्त ठेवावी. अशा वेळेला एक गोष्ट लक्षात ठेवावी की स्वामी आपल्या कल्याणासाठीच ही सेवा आपल्याकडून करून घेत असतात. त्यामुळे त्याचा अभिमान नसावा की मी इतकी सेवा करतो, इतक्या माळी जप करतो, हे करतो, ते करतो, हे कधीही चार चौघामध्ये सांगत बसू नये. स्वामी आपल्याकडून सेवा करवून घेऊन आपल्याला कर्ममुक्त करत असतात. गुप्तपणे सेवा केली की त्याचे फळ सात्विक, शाश्वत आणि स्वामींच्या कृपेने भरलेले असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपण जी कोणतीही सेवा उपासना करतो ती गुप्त का ठेवावी आणि त्याचा चार चौघामध्ये गाजावाजा केल्याने कोणते दुष्परिणाम होतात. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपली सेवा गुप्त का ठेवावी. आपण करत असलेली सेवा ही त्या देवतेशी, स्वामींशी असलेले आपले वैयक्तिक नाते असते. आपण जी सेवा करतो ती फक्त स्वामींसाठीच असावी, त्या त्या देवतेसाठीच असावी. ती इतरांना दाखवली की त्यामध्ये मीपणा वाढत जातो. जेव्हा सेवा ही गाजावाजा करत केली जाते तेव्हा त्यामध्ये अहंकार शिरतो. मी दर महिन्याला अन्नदान करतो, मी स्वामींच्या सेवेसाठी इतका वेळ देतो, या वाक्यांमागे स्वतःला मोठे करण्याचा भाव असतो. एखादा व्यक्ती अडचणीमध्ये आहे आणि तुम्हाला एखाद्या सेवेविषयी विचारत आहे तर अशा वेळेला तुम्ही त्याला उपासना कशी करावी, काय काय वाचावे, कसे करावे, पूजा कशी करावी हे नक्कीच सांगू शकता, त्याला मार्गदर्शन करू शकता. पण आपण स्वतः कोणती सेवा करतो, काय काय करतो, काय वाचतो हे सांगू नये, याचा गाजावाजा अजिबात करू नये. कारण एखादी सेवा स्वामींनी आपल्याला आपल्या कर्माप्रमाणे करायला लावलेली असते, तो स्वामींचा आदेशच असतो. त्यामुळे ही गोष्ट फक्त स्वामी आणि आपण यामध्येच ठेवावी. जेव्हा आपण स्वामींसाठी सेवा करत असतो ती आपली त्यांच्याविषयीची कृतज्ञता असते. अशा गोष्टींबद्दल लोकांना सांगत बसू नये. सतत आपल्या सेवेचा गाजावाजा केल्यामुळे त्याला नजर लागू शकते. काही वेळेला आपली सेवा, उपासना, यश, काम हे जर सतत लोकांसमोर आणले तर त्यावर टीका सुरू होते. एखाद्याच्या मनामध्ये मत्सर निर्माण होऊ शकतो. तुम्ही जर एखादी संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ती इतरांना मुळीच सांगू नये. असे सांगितल्याने त्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते, अडथळे निर्माण होऊ शकतात. आपण खूप चांगली सेवा करत असू आणि जर ती सतत सर्वांसमोर मांडली गेली तर इतरांची नजर, त्यांची ईर्ष्या किंवा त्यांची टीका आपली ऊर्जा कमी करू शकते. गुप्त उपासना ही आपल्याला सुरक्षित ठेवते, कारण ती केवळ आपल्याला आणि स्वामींनाच माहिती असते. तुम्हालाही असे अनुभव आलेले आहेत का की तुम्ही आधी खूप सेवा करत होतात पण इतरांना सांगितले आणि आता सेवेमध्ये मन लागत नाही, पारायण होत नाही, देवपूजेला बसलो की झोप, आळस, कंटाळा येतो? याचे एक कारण आपण आपल्या सेवेचा केलेला गाजावाजा असू शकतो. आपली सेवा उपासना ही आपली वैयक्तिक आध्यात्मिक वाटचाल आहे. ती लोकांसमोर सांगायची गोष्ट नसते. जर ती सतत लोकांपुढे मांडली गेली तर ती साधनेऐवजी प्रदर्शन बनते. गुप्तपणे सेवा केली तर मनामध्ये शांती, स्थिरता आणि समाधान निर्माण होते. स्वामी सर्व काही जाणतात. आपण काय करतो, का करतो, कुणासाठी करतो हे सर्व काही स्वामींना माहिती असते. त्यामुळे लोकांसमोर काही सांगण्याची गरजच उरत नाही.
तुम्ही स्वामींची जी काही सेवा उपासना करत असाल, रोज जप करत असाल, अन्नदान करत असाल तर त्याची तुमच्यासाठी वैयक्तिक नोंद ठेवा, पण त्याचा इतरांसमोर गाजावाजा करू नका. सेवा करताना हे स्वामींचे कार्य आहे आणि ते माझ्याकडून करवून घेत आहेत असा भाव ठेवावा. जेव्हा आपण कोणतीही सेवा करताना इतरांना सांगत बसतो, फोटो काढत बसतो किंवा लोकांमध्ये त्याचा गाजावाजा करतो, तेव्हा आपल्या मनामध्ये मी ही सेवा करतो, माझी सेवा अशा भावना निर्माण होतात आणि या भावना म्हणजे आपल्या सेवेमध्ये आलेला सूक्ष्म अहंकारच असतो, जो आपल्या साधनेला हळूहळू हानी पोचवू लागतो. आपली जी काही पापकर्मे असतात पूर्वजन्मेची, या जन्मेची, ती शुद्ध करण्यातच आपली उपासना बऱ्याच अंशी खर्च होत असते आणि जर आपण अशा पद्धतीने त्याचा गाजावाजा केला तर आपल्याला त्याचा काय अनुभव येणार? तुम्ही कोणती सेवा करणार आहात, कोणते पारायण करणार आहात हे विचार फक्त स्वामी आणि तुम्ही असे दोघांमध्येच ठेवावे. ते कोणालाही सांगत बसू नये, कारण यामुळे त्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. गाजावाजा करत सेवा केली तर त्याचे काय दुष्परिणाम होतात? सेवेमध्ये अडथळे येऊ शकतात. जर गाजावाजा करत सेवा केली तर त्या सेवेचेही रक्षण होत नाही. त्यावर कधी टीका होते, कधी स्पर्धा होते, तर कधी मत्सर निर्माण होतो. त्यामुळे सेवा टिकत नाही. एकतर सेवा बंद होते किंवा त्यामध्ये अनियमितपणा येतो. नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. मनामध्ये सेवेच्या फळाची अपेक्षा निर्माण होते. सेवा ही औपचारिकता वाटू लागते. जेव्हा सेवा अहंकार आणि कौतुकासाठी केली जाते त्यामुळे साधकाची प्रगती थांबते. मनामध्ये अस्थिरता निर्माण होते. जर सेवेचा गाजावाजा करत राहिलो तर सेवा स्वामींसाठी आहे हे आपण विसरून जातो. लोक काय म्हणतात, किती पाहतात, काय प्रतिसाद देतात हे महत्त्वाचे होऊन जाते आणि हे अत्यंत धोकादायक आहे, कारण अशी सेवा स्वामींपर्यंत कधीच पोहोचत नाही. जर सेवेला प्रसिद्धी, अभिमान आणि अपेक्षांचा रंग चढला तर तिचे पुण्यही आपोआप कमी होते. गुप्त सेवा केल्याने स्वामींची थेट कृपा प्राप्त होते. आपल्या अंतर्मनामध्ये शांतता निर्माण होते. आपल्या अहंकाराचा नाश होतो. साधनेमध्ये सातत्य निर्माण होते. सेवा करताना दुसऱ्यांना प्रेरणा नक्कीच द्यावी, पण कोणताही गाजावाजा करू नये किंवा सेवेमध्ये स्पर्धा करू नये. सेवा केल्यानंतर त्याची चर्चा टाळावी. सेवा ही आपली साधना मानून आपले कर्तव्य समजून तिच्यामध्ये सतत सुधारणा करत राहावी. अशी सेवा शुद्ध राहते आणि स्वामींपर्यंत सहज पोहोचते. आता एखाद्या व्यक्तीला जर सेवेची माहिती द्यायची असेल तर काय करावे? जर तुमचा उद्देश शुद्ध असेल, हेतू प्रामाणिक असेल तर सेवा सांगणे हे चुकीचे नाही, पण ते सुद्धा प्रमाणाच्या बाहेर नसावे. हे कार्य स्वामींचे आहे आणि मी फक्त निमित्त आहे असा भाव मनामध्ये ठेवून माहिती दिल्यास सेवा ही शुद्ध राहते. इतर लोकांना प्रेरणा देण्यासाठी ठराविक वेळेलाच सेवेबद्दल माहिती सांगावी. सतत सेवा सांगणे टाळावे. काही विशिष्ट प्रसंगी लोकांना प्रेरणा मिळावी यासाठी तुम्ही अनुभव सांगू शकता. सेवेमध्ये मीपणा न ठेवता स्वामीपणा ठेवावा. सेवा ही उपासना आहे, ती जितकी गुप्त राहते तितकी अधिक पवित्र राहते. स्वामी सेवेचा प्रचार प्रसार नक्कीच करावा, पण त्यामागचा हेतू शुद्ध असावा. जर हेतू स्वतःचे कौतुक, प्रसिद्धी किंवा इतरांकडून सन्मान मिळवणे असेल तर ती सेवा राहत नाही, तर प्रदर्शन होते. एखाद्याला सेवा सांगताना नम्रता, निस्वार्थीपणा आणि स्वामींचे महत्त्व वाढवणे हे केंद्रस्थानी असावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपल्या सेवेचा गाजावाजा का करू नये आणि गाजावाजा केल्यास त्याचे कोणते दुष्परिणाम भोगावे लागतात.
तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.